नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या चार पाच दिवसांपासून मराठा समाज आणि ओबीसी समाज यामध्ये मोठा संघर्ष आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा माध्यमातून म्हणा आपल्याला पाहायला मिळाला. याचं कारणही तसंच होतं. मीनानाथ पांडे यांनी जे काही ओबीसी समाजाच्या ज्या काही बैठका सुरू होत्या त्यामध्ये जे काही वक्तव्य केले याच्यामुळे हा मोठा संघर्ष आपल्याला पाहायला देखील मिळाला. त्याच्यानंतर मीनानाथ पांडे यांची सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी निषेध देखील व्यक्त केला आणि मीनानाथ पांडेंनी देखील पत्रकार परिषद घेऊन जे काही त्यांच्याकडून जे काही वक्तव्य गेले गेले त्याविषयी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सगळं आपलं म्हणणं देखील मांडलेलं आहे. आणि त्यांच्या ज्या काही बैठका आहेत त्या बैठका आता सुरू झालेल्या आहेत आणि नगर येथे त्यांचा त्या ठिकाणी मोर्चा देखील आता ओबीसी समाजाचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार देखील आहेत. माझ्यासोबत स्वतः बोलण्यासाठी मीनानाथ पांडे आहेत. साहेब, अभ्यासू तुम्ही एवढे मोठे खूप अभ्यासू, अकोले तालुक्याच्या राजकारणामध्ये तुमचं खूप मोठं नाव, कसं काय असं चुकीनं गेलं आणि एवढा मोठा संघर्ष अचानक पेटला गेला?
तसं म्हटलं तर हा काही संघर्ष दोन चार दिवसाचा नाही आहे. आरक्षणाचा प्रश्न नव्याने आत्ताच उपलब्ध झाला आहे असंही काही नाही आहे. गेले कैक वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे आणि ओबीसीचं आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण द्यावं या मताचे आम्ही नाही, थोडा वेळ थांबू जरा.
नाही, काही अडचण नाही, आवाजाला काही अडचण नाही.
आता मी जॉगिंग करतोय, मॉर्निंग वॉक करतोय आणि मला गणेशनी इथे पकडले. आता वास्तविक याच्यावर भरपूर आता चर्चा वादविवाद वगैरे झाले. हे काही चार दोन दिवसाचा प्रश्न नाही, हा हा पूर्वीचाच आहे. मराठा आरक्षणाचा गेली काही दिवसापासून आहे. मूक मोर्चे निघाले, त्यात आम्ही पाठिंबा दिला सर्व ओबीसी मंडळींनी सुद्धा, राज्य पातळीपासून तर तालुका पातळीपर्यंत सगळ्या मंडळींनी आम्ही मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. आणि तालुक्यात सुद्धा जी काही आंदोलनं झाली अलीकडच्या काळामध्ये त्यात सुद्धा आम्ही त्यात होतो की मराठा आरक्षणाला सुद्धा फार गरीब लोक आहेत, त्यांना सुद्धा स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणामध्येच आम्हाला आरक्षण पाहिजे ही मागणी जेव्हा सुरू झाली तेव्हा आम्ही थोडंसं सावध झालो आणि मग थोडंसं टीका टिपण्यावरपासून सुरू झाल्या. हे काही तालुक्यातच झाल्या अशा काही नाही आहे. ओबीसी नेत्यांनी मराठा नेत्यांवर बोलायचं, मराठा नेत्यांनी ओबीसीच्या नेत्यावर बोलायचं, चिखलफेक करायची, व्यक्तिगत चारित्र्य हनन करायचं, अशा तऱ्हेचं वरपासून तर राज्य पातळीपासून ते सुरू झालं आणि ते मग खाली ते आलं. मी बैठकांमध्ये बोलताना फक्त ओबीसी बांधव जे आहेत हे छोटा वर्ग आहे, बारा बलुतेदार आहेत आणि मग बारा बलुतेदार वर्गामध्ये छोटे छोटे व्यावसायिक मंडळी आहेत. त्याच्यात अगदी अगदी छोटे छोटे व्यवसाय करणारे नाभिक समाज असेल, सुतार समाज असेल, कुंभार समाज असेल, हे तसे दुर्लक्षित वर्ग आहेत फार. आणि मग शेती करणारा वर्ग तो आहेच, त्यात कुणबी आहेत, सगळे बऱ्याच मंडळींना ओबीसीला सुद्धा शेती आहे, गुरव समाज, माळी समाज, इतरांना सुद्धा शेती आहे. त्याच्यामुळं शेती करणारे शेतकरी आणि ते कुणबी आणि ओबीसीमध्ये जे असे छोटे घटक आहेत तर त्यांचे व्यवसाय जे आहेत तर त्या व्यवसायांना आपण एकमेकांनी सहकार्य केलं पाहिजे, अशा तऱ्हेने मी ते वक्तव्य केलेलं आहे. त्याच्यात बुवा काही कुणी एकमेकाला बहिष्कार टाकावा किंवा वस्तू एकमेकाला देऊ नये किंवा घेऊ नये. व्यापार व्यवसाय हा सर्वांसाठी असतो खुला आणि त्याच्यात एकमेकांनी मदत करायची असते व्यापारामध्ये. मराठा समाजाच्या मंडळींनी सुद्धा बरेचसे छोटे छोटे व्यवसाय सुरू केले आहेत त्या मार्केटमध्ये असं दिसतं. त्यामुळे व्यवसाय कोणी कोणाचा करू शकतो. मुद्दा असा येतो की हे जातनिहाय आरक्षणामध्ये बावन्न टक्क्याचं आरक्षण आहे आणि मग एस टी एस सीचं आरक्षण वेगळं आहे. आता एस टीमध्ये सुद्धा धनगर समाजाने एस टीमध्ये आरक्षण मागितले, तो कायद्याचा भाग आहे, घटनेचा भाग आहे, संविधानाचा भाग आहे, त्यांचे तिथं लढे आंदोलनं चालू आहे. एस सीमध्ये अजून तरी काही आरक्षण अजून कोणी मागितलंच आहे किंवा नाही, परंतु मग ओबीसीमधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे सगळ्यात सरसकट मराठा बांधवांना. ही मागणी जेव्हा पुढे आली तेव्हा ओबीसी सगळे आक्रमक झाले, राज्यात आक्रमक झाले आणि तालुक्यात सुद्धा सगळे ओबीसी आक्रमक झाले. आणि मग हे सगळं मांडणी करताना, व्यवसायाची मांडणी करताना व एकमेकाचं सगळं सहकार्य एकमेकाला लागतं किंवा परंतु बाजारपेठेमध्ये सुद्धा कुणी कोणावर दुकानांमध्ये असं नाही करू, हा एक विषय झाला. त्याच्यावरून काही माझ्या माझ्या बांधवांना थोडंसं त्याच्यात थोडंसं जरा वाईट वाटलं, ही एक मांडणी करताना झालं. दुसरं, जरांगे पाटील सुद्धा एक सामान्य माणूस आहे, परंतु एवढा मोठा संघर्ष त्यांनी उभा केला आणि कुठलंही काही अभिलेष न बाळगता म्हणून लोक त्यांच्याकडे लाखोच्या संख्येने आकर्षित माझे मराठा बांधव झाले. आणि दारिद्र्य आहेच मराठवाड्यामध्ये आहेच आणि कुणबी दाखल्यांचं प्रमाण तिकडे कमी. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्रात भरपूर लोकांनी कुणबी दाखले घेतले. आपल्या तालुक्यात सुद्धा मी ओबीसी असून देखील माझ्या डोक्यात कधी असं नाही आहे की गरिबांच्या मराठा समाजाच्या शेतकऱ्यांच्या मुलांना फायदा व्हावा, सवलत मिळावी, या सगळ्या गोष्टीसाठी कुणबी दाखले जवळजवळ सत्तर पैंसष्ट टक्के अकोले तालुक्यात काढलेले आहे, त्याला कोणी विरोध कधी केला नाही. पण आता सरसकट हा मुद्दा जेव्हा आला, सरसकट द्यावेत, सोयऱ्या धायऱ्यांना द्यावेत, असं जर झालं तर मग त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेला काही अर्थ राहत नाही. आणि मग घटनेने काय केलं आहे, जो गरीब वर्ग आहे, उपेक्षित वर्ग आहे, गावकुशीबाहेर राहणारा वर्ग आहे, ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल किंवा भटके विमुक्त असतील, या सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये जर आणखीन काही मंडळी म्हणजे कुणबी सोडून आणखीन जर घुसले जनरल कॅटेगरीचे, तर मग ओबीसींचं नुसतं एकोणीस टक्के आहे आणि उरलेलं जे आहे नऊ टक्के त्यात एन टी अ ब क ड ते आहे, ते बरेचसे प्रवर्ग आहेत, तर यांना निश्चित धक्का बसेल अशी भीती ही वाटली ओबीसींच्या वरपासूनच्या नेत्यांना तर खालपर्यंत तालुका पातळीवर. म्हणून सगळे ओबीसी इथं तालुक्यात एकवटले. हा संघर्ष काही कोणाचा इथला लोकल नाही आहे, हा तालुक्याशी संघर्ष नाही आहे, त्यामुळे कोणी त्याचा गैरसमज करून घेऊ नये. हा तालुक्यामध्ये आम्ही सगळे समाज बांधव, सगळ्या याचे आम्ही एकत्र आहोत. सगळं आमचं आतापर्यंत काम हे सामाजिक प्रश्नावर सुद्धा एकत्र आम्ही आहोत आणि विकासाच्या कामावर आम्ही सगळे काम करणारे लोक आहेत.
समजा कारखाना असेल किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असेल त्यासाठी अनेक चळवळी, आंदोलनं किंवा प्रशासनामध्ये सुद्धा जाऊन विकासाच्या प्रश्नावर आम्ही काम करतो. त्यामुळं तिथं तो एक आरक्षणाचा मुद्दा घेताना जरांगे पाटलांविषयी थोडासा एकेरी शब्द माझ्याकडून आला नाही असं नाही आहे, परंतु त्याचंसुद्धा मी दिलगिरी परवा व्यक्त केली. नंतर ह्या व्यवसाय करताना जर काही मराठा बांधवांच्या भावना दुखावल्या असतील माझ्या सगळ्या बांधवांच्या, तर त्याविषयीसुद्धा मी ते शब्द मागे परवाच प्रेसमध्ये घेतले आणि दिलगिरीसुद्धा व्यक्त केली. माझ्या दृष्टीने तो विषय संपलेला आहे. मग याचा अर्थ असा नाही की आम्ही मागणी सोडलेली आहे. आमची ओबीसी आरक्षण टिकावं, हे सत्तावीस टक्क्याचं तरी निदान टिकावं, ही मागणी आमची कायम आहे. त्यासाठी आमच्या बैठका चालू आहे, त्यासाठी लढा पुकारला आहे. तीन तारखेला नगरला मोठा ओबीसी बांधवांचा एल्गार मेळावा आहे. भुजबळ साहेबांच्या जोडीला आज कुणी राज्यात नाही आहे, सगळे तसे एकटे पडले का काय असं वाटत होतं, परंतु आमचे काँग्रेसचे नेते आणि मी काँग्रेस पक्षात आहे, आतापर्यंत पक्षीय राजकारण कधी नाही पाहिलं आम्ही या प्रश्नावर, परंतु आता वडेट्टीवार साहेब विरोधी पक्ष नेते त्यांनी उघड भूमिका या आरक्षणासंदर्भात काल घेतलेली आहे. तुम्ही सगळ्या राज्याच्या जनतेने तुम्ही सगळ्यांनी ती ऐकलेली आहे, त्यामुळे मला आणखीन बळ आलं की भुजबळ साहेबांना जसं बळ आलं तसं आम्हाला सुद्धा काँग्रेसचे
मला याच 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 मुद्द्यावरती तुम्हाला विचारायचं आहे, म्हणजे राज्यामध्ये तालुक्यामध्ये मीनानाथ पांडे यांचं नाव खूप आहे, तसंच अनेक अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील आपण पाहिलं मीनानाथ पांडे यांचं नाव खूप चांगले, खूप अभ्यासू माणूस माणूस म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं. मात्र तालुक्यावरून तुम्हाला जिल्हा पातळी आणि जिल्हा पातळीवरून राज्य पातळीवर जाण्यासाठी तुम्ही अशी विधानं केलीत का, हा एक देखील आता प्रश्न पडतो. मग
तसा माझा भाग नाही आहे. मी एक छोट्या अल्पसंख्याक ओबीसी समाजातला माणूस आहे, म्हणजे असा आमचा समाज फार कमी आहे संख्येने, परंतु आम्ही शेती करणारे लोक आहोत. म्हणजे आम्ही काही देवपूजा वगैरे निदान इथं तरी अकोले तालुक्यात किंवा समी तालुक्यात आम्ही देवपूजा आमचा मुख्य व्यवसाय नाही. म्हणजे आम्ही शेतकरी माणसं आहोत. माझे वडील पोलीस पाटील होते माझ्या गावाचे पंचवीस वर्ष. आमच्या गावात सुद्धा तसा कधीही आम्ही व आमच्या इथं वादविवाद वगैरे नाही, तालुक्यातही नाही, एकत्रित काम करतो. मला जी भीती वाटली या निमित्ताने, म्हणजे माझं त्यात काही स्वार्थ नाही आहे, म्हणजे मी तसा वेल सेटल माणूस आहे, माझं कुटुंब सगळं चांगलं आहे, माझा मुलगा व्यवस्थित आहे सगळं सर्व्हिसला, मुलगी मोठ्या ह्याच्यावर आहे. मला तसं व्यक्तिगत स्वार्थ तर राजकीय नाही काही नाही. आता काय होणार, आपण काय होणार आहे गणेशजी, मी काय होणार आहे आता सांगा ना. इथे अकोले तालुक्यातलं ओबीसी आरक्षणामुळे नाही आमदार होऊ शकत ना लोकसभेला खासदार होऊ शकत. जाऊन जाऊन काय बुवा, फार तर बुवा कारखाना, दूध संघ किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, एज्युकेशन, याच्या पलीकडे काही फार इथे अपेक्षा नाही आहेत. परंतु सामाजिक काम करताना छोटे वर्ग जे आहेत, छोटे म्हणजे आमच्यापेक्षाही काही छोटे वर्ग आहेत, एका गावात एक एक घर आहे समजा, अगदी छोटे वर्ग आहेत, मी काही सगळ्याचा उल्लेख करत नाही. त्यांना एक सामाजिक प्रतिष्ठा सुद्धा या निमित्ताने मिळावी, आर्थिक स्तर सुद्धा वाढावा हा हेतू आहे. आणि त्यासाठी समजा जर आता मागचं जे काम आहे ते ते काही सोडणार नाही आम्ही, म्हणजे तालुक्यातल्या प्रश्नांमध्ये आम्ही सहभागी राहू, पण जास्त कॉन्सन्ट्रेशन या छोट्या वर्गासाठी सामाजिक काम करावं अशी माझी एक थोडीशी माझ्या याला ते भावलं म्हणून ते मी काम सुरू केलं. वडेट्टीवार साहेबांनी फार सुंदर भूमिका घेतली.
त्याच्यामुळं आम्ही सुद्धा मंडळी त्याचं घेऊ. एक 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 आता याच्यात येतील सगळे, म्हणजे काय काँग्रेसचे नेते असं काही नाही, सगळे इतर पक्षाचे एक एक नेते येतील आणि त्याच्यात आम्ही राहू. आता एक मुद्दा फक्त एक राहिला की याच्यामध्ये कोणाच्या भावना दुखवायच्या किंवा आम्ही एक गुन्ह्यागोविंदाने नांदू, त्यामुळे काही मंडळींनी थोडंसं चुकीचं ते बोललेत ते त्याच्यातही मला काही वाटलं नाही. जाऊ दे, टीका टिपण्या चालू असतात, खालच्या पातळीवर टीका असं कधी कुणी करू नये. म्हणजे असं काय बा बुटाची भाषा वापरली, नंतर कुणी काय म्हणे बा जीभ काढायची भाषा वापरली, कुणी काय सांगितलं मानसिक संतुलन बिघडलं, असं काही झालेलं नाही. मी मानसिक आणि शारीरिक फार फिट माणूस आहे, माझं संतुलन जागेवर आहे. मी अगदी विवेकबुद्धीने विचार मांडित असतो, ही विचाराची लढाई.
साहेब, अ, पुन्हा एकदा तुम्हाला याच मुद्द्यावरती छेडेल मी.
त्यामुळं
अ, तुम्ही म्हणता अ, माझी बुद्धी आहे तिथंच आहे, अ, जे काही भाषा वापरली ठीक आहे, अ, जे काही चुकीचे कॉल रेकॉर्डिंग आले त्याचं कुणी समर्थन करू शकत नाही, इथपर्यंत मान्य आहे. पण साहेब, अ, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असताना अ, जे काही तुमचे अ, वक्तव्य गेलेले आहेत, मग मागे घेण्याची वेळ का आली? तुम्ही तर म्हणता एका बाजूने सगळं व्यवस्थित आहे.
येस, हां, त्याच्यात एक मुद्दा काही मंडळींनी घेतला महिलांच्या विषयीचा, म्हणजे मला तो जास्त जरा खटकला की मी महिलांबद्दल अपशब्द वापरले. तर त्याच्यामध्ये काय झाले, ती मांडणी करताना जे मराठा आरक्षण मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी त्या जो आयोग नेमलेला आहे शासनाने, तर त्या आयोगाने आणि शासनाने काही पुटअप करण्यासाठी, शासनाला पुटअप करण्यासाठी काही प्रश्नावली तयार केली आणि तो सर्वे सर्वे चालू झालेला आहे सध्या.
क्रायटेरिया त्याचा
त्या सर्वेमध्ये हे मुद्दे आहेत किंवा तो सर्वेअर म्हणजे जो कर्मचारी त्या घरात गेला, तर समजा माझ्याकडे आला होता, त्यांनी फक्त माझं नाव विचारलं आणि ओबीसी विचारलं, विचारतो निघून गेला कर्मचारी. परंतु शेजारी एक मराठा बांधव भगिनी तिथं होती आणि मग अख्ख्या तिथं ते म्हणे, मग ते दीडशे प्रश्न ते उत्तर देता येणार ना, इतके ते किचकट प्रश्न आहेत आणि नको ते प्रश्न घेतले तिथे. आता माझं मत आहे नको ते प्रश्न घेतले. आर्थिक निकषावर समजा असतील तर ते मान्य, शेती आहे की नाही, बंगला आहे का नाही, जे सी बी आहे की नाही, त्याच्यावर ते आहे. परंतु कारण नसताना अंधश्रद्धा वाढीला खतपाणी घालणारे काही प्रश्न त्यात आहेत, ते मला खटकले थोडे, कारण मी त्या प्रश्नावर सुद्धा काम करणार आहे. विधवांना सन्मान दिला पाहिजे, विधवांनी कुंकू लावलं पाहिजे, मंगळसूत्र घातलं पाहिजे, अशी हिरम कुलकर्णी सारख्या माणसांनी चळवळ उभी केली. आपल्या तालुक्यातही बी ते मध्ये एकल महिलांचं त्यात आहे. अतिशय चांगली गोष्ट आहे की विधवा एखादी महिला झाली म्हणजे तिने कुंकू लावूच नाही का, तिने काय मंगळसूत्र घालू नाही का, तिने तिळगुळ कार्यक्रम करू नये का, असातला तो भाग आहे. आणि म्हणून तो प्रश्न प्रश्न आहे, तो सरकारचा प्रश्न आहे. आणि मग तुमच्या घरात शौचालय आहे का, आहे का नाही, तुमच्या तुमच्या घरातील महिला मंगळसूत्र घालतात का, विधवा महिला कुंकू लावतात का, हे असे जे प्रश्न आहेत हे महिलांचा अप्रतिष्ठा करणारे प्रश्न आहेत, ते मला ते खटकले ते. आणि म्हणून उत्तर देणारा जो वर्ग आहे माझा बांधव जो आहे किंवा महिला असतील, त्यांनी कसं ते उत्तर द्यायचं. म्हणून हे सरकारने अशा तऱ्हेचे प्रश्न निर्माण करूनच ती चूक केली, म्हणजे असे प्रश्न घ्यायला लागत नव्हते. तुमच्या आरक्षणाचा मुद्दा आहे ना, मागास आहोत हे सिद्ध करायचे, मागास, मग मागासमध्ये हे जे सामाजिक हे होणारे प्रश्न आहेत त्यात आलं म्हणून तो उल्लेख आहे तिथं. मला काही महिलांचा कुठं हे करायचा नव्हता. आणि बाकीचं जे मग काही मंडळीचे हे बोललेत मला त्याचं काय वाटत नाही. निषेध करण्यापर्यंत ठीक आहे, एकमेकाचे निषेध चालूच राहतात. टी व्हीवर आज टी व्हीचं बटन चालू केलं तर एकमेकावर अजून येते, एकमेकावर आरोप प्रत्यारोप हे काही चालूच आहे. समजा भुजबळ साहेब एवढे लोक बोललेत गेली काही दिवसापासून, कुठं त्यांनी काय केली? काल एक आमदार बोललेले त्यांच्यावर की असं करा तसं करा एक याच्यात, त्याचं काय वाटत नाही. आणि म्हणून तालुक्यात माझा निषेध करण्यापर्यंत आलं मला ते काय वाटलं नाही. परंतु माझी आई हयात नसताना आईवर शिवी एका तरुण मित्राने दिली तर ती जास्त मला खटकली आणि म्हणून मी ते लगेच त्याचं हे केलं.
नक्कीच त्याचं त्याचं समर्थन तालुकाही करू शकत नाही.
हो हो हो
साहेब, या सगळ्या गोष्टी ऐकल्यात, अकोले ऐकतोय, रोज ऐकतोय. या सगळ्या गोष्टींमधून सगळ्यात चार पाच दिवसांमध्ये नाव फक्त मीनानाथ पांड्यांचं चर्चेमध्ये जास्त आहे. आता जे काही तुमच्याकडून अजून एक वाक्य गेलं का, म्हणजे मुळात म्हणजे अकोले तालुका हा पूर्ण ओबीसी म्हटलं तरी आता काही हरकत नाही. आपले अनेक समाज बांधव या ठिकाणी राहतात, कुणबी पण आहेत, त्याच्यामध्ये आपला आदिवासी बांधव असेल, मराठा समाज असेल आणि छोटे मोठे सगळे समाज आपण गुन्हेगोविंद या ठिकाणी नांदतोय.
कुणबी आहे.
मात्र जे काही बोलता बोलता अजून एक मुद्दा आला की बाजारपेठ जर आपल्या हातात आहे, आपल्या ताब्यात आहे, आपण जर ते बंद केले तर उद्या यांना कुंभार समाजाने जर ठरवलं म्हणजे यांना मडकं सुद्धा द्यायचं नाही. म्हणजे फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही जर एवढ्या समाजांचा आज जर विचार करायला लागले तर या पाठीमागे या समाजाचा विचार तुम्ही का केला गेला नाही? का आज ही वेळ आली बोलायची, सगळ्यांना धरून घेण्याची वेळ आली? तसंच तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये पण भाषणं केलेली आहेत, आदिवासी समाजाच्या बांधवांमध्ये पण भाषणं केलेली आहेत, पण एकाएकी का हा सगळा समाज तुम्हाला आठवला आणि तो आत्ता आठवतोय?
हां, तर ते तो जो मुद्दा जो आहे ना किंवा तुमचा व्यवसाय आहे समजा, तर त्या व्यवसायामध्ये तुम्ही ते वस्तू कोणाला देऊ नये असं नाही बोललेलो मी ते, किंवा बहिष्कार टाकावा दुकानदाराने किंवा अशी अशी भाषा वापरलेली नाही. परंतु ओबीसी समाज हा कुणी हे समजू नये, म्हणजे गृहीत धरू नये अशा अशा विचाराने तो शब्द आलेला असेल तो, आणि तसाच आलेला आहे तो. किंवा कुणी एकमेकाच्या उत्पादन करणाऱ्या वस्तू आहे समजा, मराठा समाजाचा असेल किंवा ओबीसी समाज असेल, किंवा कोणी कोणावर बहिष्कार टाकावा, पेठेतलं या दुकानाने त्या दुकानात गिऱ्हाईक ते जाऊ नये, वस्तू घेऊ नये, किंवा एखाद्या दुकानदारामध्ये कुठल्याही समाजाचा त्याचं काम काम करणारा कर्मचारी आहे तिथे समजा या समाजाचा असेल तर दुसऱ्याचा तो कर्मचारी असतो, त्यांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, वस्तू एकमेकांनी घेतली पाहिजे. आणि बाजारपेठा हातात या तालुक्यातल्या चार गावा आहेत मोठाली, तर तो उल्लेख झाला, मी नाकारत नाही. राजूर असेल, समशेरपूर असेल, कोतुळ असेल आणि अकोला असेल. परंतु आता अकोल्यासारख्या ठिकाणी इतर बहुजन समाजा लोकांनी सुद्धा व्यापार उद्यमात ते आलेले आहेत, आनंद आहे आम्हाला त्याच्यामध्ये. परंतु एकमेकावर बहिष्कार टाकावा किंवा कोणी कोणाकोण काही घेऊ नये असा तो विषय नाही आलेला, तो चुकीने तो हे झालेला आहे तो शब्द छेल, तसं नाहीच आहे. आपल्या एकमेकांमध्ये राहायचे, आपल्याला एकमेकांमध्ये राहून आपल्याला सहकार्य करायचे आणि बांधव म्हणून आपण एकमेकाचे समाज बांधव सगळे आहेत आणि तालुक्यात गुन्हेगारीचं वातावरण ठेवायचं आहे. त्यामुळे तसं काही विषय आलेला नाही येतो. फक्त त्यांना सन्मान दिला पाहिजे, छोटा वर्ग जो आहे तो हे करणारा त्यांना सुद्धा आपल्या प्रवाहात घेतलं पाहिजे अशा भावनेने तो शब्द आहे. आणि दुसरा त्याच्या मागची आणखीन भावना ते स्पष्ट सांगतो की एवढे जर समजा अल्पसंख्याक मंडळी आणि ओबीसी मंडळी व्यवसायांमध्ये असतील तर मग ओबीसीनी स्वतःला कमी न्यूनगंड मनात न आणता इतर प्रवाहाबरोबर राहावं आणि तो मोठ्या यांनी ह्या सगळे जे व्यवसाय करणाऱ्या मंडळींनी सामान्य लोकांना जे आहे ते त्यांना घेऊन एक एल्गार मेळावा सामील व्हावं. सगळ्या काही मंडळी आहेत ना, बऱ्यापैकी दोन पैसे असणारे ओबीसीमध्ये व्यावसायिक मंडळी आहेत, तर त्यांनी सुद्धा आता मग या सगळ्या गोरगरीब यांना घेण्यासाठी, प्रवाहात घेण्यासाठी आणि या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन नुसता एल्गार मेळावाच नाही, इथून पुढे जे काही आंदोलन होतील किंवा आरक्षण टिकवण्यासाठी जे लढे राहतील त्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी राहिलं पाहिजे, अशा मागची ती माझी भावना होती. बहिष्कार टाका को त्यांनी काही यांनी असं अशी ती भावना नव्हती नाही आणि इथून पुढे राहणार नाही. ते काल दिवसभर मला भरपूर माझे फार माझे समर्थक मित्र आहे मराठा समाजामध्ये, शेतकरी वर्गामध्ये आहे, व्यापारी वर्गामध्ये आहे, ते सुद्धा ते याच्यात त्यांनी ते सगळं मला फोन करून सांगितलं की तुमची भूमिका क्लिअर आहे, इथून पुढे आपला गुन्ह्या गोविंदाने राहायचं आहे. म्हणलं तो प्रश्न मिटलेला आहे, आता इथून पुढच्या काळात आपण गुन्ह्या गोविंदाने राहणारच आहोत. काल दिवसभर सुद्धा आम्ही फिरून सगळ्या व्यावसायिक मंडळींना सांगितलं की तसं काही डोक्यात आणू नका कोणी, इतर समोर इकडं सगळं आपण एक आहोत. व्यवसाय सगळ्यांचा असतो आणि शेती सगळ्यांची असते, परंतु ज्यांना शेतीच नाही असा जो वर्ग आहे, शेतीच नाही तर अशा वर्गाचा छोटा व्यवसाय आहे, तर त्यांना सुद्धा सहकार्य एकमेकांनी केलं पाहिजे आणि अशातला तो प्रश्न आहे आणि म्हणून त्यात तो आलेला आहे. परंतु तो आता इथून पुढच्या याच्या कालच आम्ही बैठकामध्ये सांगितलं की आता सगळं सोडून द्या, तुम्ही तुमचं आरक्षण तुम्ही स्वतंत्र मागा किंवा आरक्षणाचा टक्का वाढवायचा मागा तुम्ही आरक्षणाचा. माझा तो एक मुद्दा राहिला शेवटचा आता की एक तर मराठा आरक्षण स्वतंत्र मागा, जसं दहा टक्के ई डब्ल्यू एस आहे तसं मराठा आरक्षण स्वतंत्र मागा. वर केंद्रात नरेंद्र मोदी सुद्धा ओबीसी नेते आहेत ना, ते याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे ना. मग तिथं जाऊन आहे ना तुम्ही पार्लमेंटचा कायदा करून एक तर मराठाचा टक्का वाढवा किंवा ओबीसीचा टक्का वाढवा ना, म्हणजे हे भांडण ते होणार नाही. आणि सरसकट शब्दावर सगळा तणाव जो निर्माण झाला आहे तर ते सरकार पाहिल त्याचं काय करायचं ते, कारण आताच्या परिस्थितीमध्ये मला टीका नाही करायची कोणावर, खाली नाही करायची आणि वर नाही. परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये जो थोडासा विसंवाद आहे, सी एम साहेब एक सांगतात, डी सी एम साहेब एक सांगतात, दुसरे एक करतात, असं ते जे विसंवाद आहे, विस्कळीतपणा आहे, याच्यातून तुम्ही लोकांना गृहीत धरलं का सगळ्या आमच्या गरीब बांधवांना? मग तो थोडंसं आज ते सव्वीस सोळापर्यंत हरकती आहे त्याचं हे आहे, म्हणून त्या मंडळींमध्ये सुद्धा थोडंसं तुम्ही त्यांना थोडंसं विस्कळीत झालेले आहे, त्यांना सुद्धा मुळं होतंय का नाही, होतंय का नाही, आणि ओबीसीला बी ते आमचं जातंय का काय, जातंय का काय, म्हणजे दोन्ही समाज अस्वस्थ आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आता इथून पुढं. आणि जे काय करायचं ते एक कॅबिनेटचा निर्णय घेऊन करा. तो निर्णय मला आवडलेला नाही की एक सी एम साहेब येतात आणि एक कागद तिथं देतात जरांगे पाटलांना, तर त्याच्यावर ते लगेच नाही येत. तसं कॅबिनेट डिसिजन व्हायला पाहिजे आणि हरकती मिळाल्यानंतर मग वटहुकूम, वटहुकूम आणि शेवटी विधानसभेचा त्यांना कायदा पारित करावा लागेल. आणि म्हणून जो खेळवण्याचा प्रकार जो चालू आहे आता, म्हणजे दोन्ही समाजाला, ओबीसी नवी आणि मराठा समाजाला, हा चुकीचा आहे. तालुक्यात इथून पुढच्या काळामध्ये आरक्षण, आणि मी तर आता या मताचा आहे बरं का, आता शेवटचं सांगतो गणेश, की आरक्षणासाठी एवढं जे चाललंय ना रान, अहो आरक्षण जरी मिळालं समजा कोणालाही मिळू, इकडं तिकडे मिळू, आज ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत किंवा आम्ही मंडळी आहोत, आम्ही कुठे त्या स्पर्धेत टिकतोय? याचं कारण असं सरकारी नोकऱ्याच राहिलेल्या नाही. सरकारी नोकऱ्या फार कमी झाल्यात आणि शासनाने केंद्रापासून तर राज्यापर्यंत खाजगीकरण सुरू केले. खाजगी याच्यामध्ये आरक्षण नाही. आज आमच्या तरुण तरुणींना शिकले सवरले, ठीक आहे, शैक्षणिक सवलती मिळतील, शिक्षणाच्या ती फी वगैरे आहे ना जास्त स्वरूपात, ती थोडी कमी होईल, एवढा एक फायदा होईल. परंतु त्यांना उपयोगितेसाठी उद्या जर नोकऱ्यांचा विषय आला तर शासकीय नोकऱ्या राहिल्यात किती, तर त्या कमी झाल्यात. प्रत्येक डिपार्टमेंट जर खाजगीकरणाकडे वाटचाल करीत असेल आणि खाजगीकरणात जर आरक्षण नसेल तर मग ही सामाजिक दरी कशी कमी होणार? आणि म्हणून विकासाच्या प्रश्नावर आपण काम सुरू करू. याच्यात खाजगीकरणाला विरोधच केला आहे, शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरणाला विरोध आपण सगळे करूया. इतर डिपार्टमेंटमध्ये बरंचसं बऱ्याचशा खात्यांमध्ये आता खाजगीकरणाला कंत्राटी पद्धतीने भरत्या चालू आहे, तिथं आरक्षणाचा कुठं विषय येतो. म्हणून एवढं सगळं आदबून आरक्षण समजा मिळवलं त्यांना यांना किंवा यांचं कमी झालं जास्त झालं, त्यापेक्षा खाजगीकरणाला विरोध केला पाहिजे. नाही तर आमची तरुण मुले असेच खेळत राहणार. आणि जवळजवळ आज सगळं खाजगीकरण चालू आहे, खाजगी कंपन्यांमध्ये मोठा ओघ आहे. माझी मुलगी टॅलेंट येतो म्हणतो, I am झाली ती. मी तिला त्यावेळेस म्हणलो होतो की तू I S equal तिची परीक्षा आहे, ती काय I am म्हणजे फार मोठा तो कोर्स आहे, की तू एम पी एस सी दे, यू पी एस सी देऊ, कलेक्टर. ते नाही नाही आम्हाला याच्यात इंटरेस्ट नाही सरकारी नोकऱ्यांमध्ये. याचा अर्थ काय होतो की ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे, जे टॅलेंट मुलं मुली आहे, त्यांचा खाजगीकरणाकडे जास्त पॅकेज मिळण्याकडे एक आकर्षण आहे. म्हणून सर्वसामान्य माणसंसुद्धा शिकून मोठी झाली पाहिजे. परंतु मुख्य मुद्दा या आरक्षणाला छेद देणारा जो आहे तो खाजगीकरणाचा आहे, हे अजून कोणी समजून घेऊन नाही राहिलं. आणि मग त्याच्याकडून किंवा विकासाच्या प्रश्नावर लक्ष विचलित करण्यासाठी हा खेळ मांडलाय का, अशी थोडी भीती, थोडीशी सावर भीती माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला वाटते. मी फार छोटा कार्यकर्ता आहे, मी जिल्हा पातळीवर जाऊन राज्य पातळीवर जावं असं काही माझ्या डोक्यात नाही. आता माझं वय बी झालं आहे, आता फार काही मला एवढं हे नाही आहे काही आता.
नाही, आता तुम्ही जिल्हा पातळीवर जावं हे आता तुम्ही तर तुमच्या भाषणामध्ये बोललात, आता मला खूप मोठी प्रसिद्धी मिळाली, मी आता जिल्ह्याच्या राज्याच्या याच्यावरती पोहोचलोय.
नाही नाही असं नाही बोललो.
साहेब, मगाशी तुम्ही बोलता बोलता बोलले जे काही राज्यामध्ये राज्य राज्य मंत्रिमंडळ आहेत, सी एम त्या ठिकाणी जातात, जे काही त्यांचं म्हणणं मांडतायत वगैरे, हे राज्य लेवलचा हा मुद्दा आहे, तालुका लेवलचा नाहीच. मात्र मगाशी तुम्ही बोलता बोलता अजून एक बोलले का जो काही सर्व जो काही समाज आहे, छोटे छोटे जे काही घटक आहेत त्यांना आपण आता आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे, त्यांना कुठेतरी तुम्ही सांगतायत मोर्चांमध्ये आलं पाहिजे, कुठेतरी चळवळीमध्ये त्यांनी उतरलं पाहिजे. मग निवडणूक आल्यानंतर का मीनानाथ पांडेच पाहिजेत? त्यावेळेला मीनानाथ पांड्यांना सर्वसामान्य छोटा घटक का आठवत नाही, हा एक प्रश्न पडतोय आता.
नाही, येतील इथून पुढच्या काळामध्ये. हा राजकीय विषय नाही आहे. निवडणुकीत उद्या पक्ष याच्यामध्ये कोणी कोणावर राहायचं ते लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे आमचा तो राजकीय विषय नाही आहे. आजही आम्हाला कुठल्या पक्षाने किंवा कुठल्या नेत्याने पाठिंबा द्यावा किंवा काही असा असा त्यात हेतू नाही. पण छोट्या वर्गाने सुद्धा जागरूक होऊन या सगळ्या स्वतःच्या अस्तित्वासाठी ते आलं पाहिजे आणि ते बरोबर आहे सर. त्याच्यामुळे सामाजिक तणाव किंवा काही मंडळी दंगली वरपासून खालपर्यंत भुजबळ साहेबांवर आरोप झाले की दंगली, तसं काही नाही आहे. भुजबळ साहेबांनी कुठेही प्रक्षोभक असं काही केलेले नाही. ज्या तिथं ज्या घटना झाल्या मराठवाड्यामध्ये काही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्या दोन्ही बाजूनी झालेल्या आहेत. समजा दगडफेक झाली असेल तर मग लाठीमार होणार किंवा बंगले जाळण्याचा प्रकार येतो. विशेष एका समाजाने बंगले जाळलेले नाही आहेत ते, त्याच्यामध्ये क्रिमिनल लोक घुसतात ना, आणि म्हणून सामाजिक तणाव असा तयार व्हावा असं कोणालाच वाटत नाही. आणि इथं तर होणारच नाही कधीच, इथे आपल्या तालुक्यात काहीच होणार नाही.
नाही तुम्ही
कारण मी एक मिनटं ॲट्रॉसिटी जेव्हा जेव्हा दाखल झाल्या काही मंडळींवर तेव्हा ते त्याच्या मी त्याच्यात भूमिका घेतलेली, मी भूमिका घेणारा माणूस आहे. आणि दुसरा एक विषय राहिला की गुन्हे मागं घेण्याचा जो आहे की क्रिमिनल माणसाने काही गुन्हा केला आणि जर तीनशे सात सारखं कलम असेल किंवा आणखीन काही जाळपोळीचा असेल तर डी सी एमच बोलले गृहमंत्री की असे गंभीर गुन्हे मागे घेता येत नाही कायद्याने कोर्टाला विचारल्याशिवाय. त्यामुळं कुणी काही गुन्हा करायचा आणि मग हे करायचं. म्हणून मी त्या दिवशी आमच्या सगळ्या पोरं फार चिडले होते ते शिवीगाळ करणारा.
नाही माझा प्रश्न त्याच्यामध्ये असं होता की जे छोटे छोटे घटक तुम्ही म्हणतात आपल्या बरोबर घेतले पाहिजे, मग प्रत्येक वेळेला मला जे उदाहरण द्यायचं म्हणजे समजून घ्या, अनेक जण आहेत का तेच नावं नगरपंचायतमध्ये तेच नावं, अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक बोर्डामध्ये तेच नावं, म्हणजे अकोले तालुका एज्युकेशनमध्ये हेच नावं घ्या, मग का गरीब समाज आठवत नाहीये?
हां
तो आता चार पाच दिवसापूर्वी तो आठवायला लागलाय. आणि त्याच्यामध्ये तुमच्या भाषणामध्ये पण आले जे काही आमच्या मंडळाचे जे काही नेते आहेत त्यांनी माझा राजीनामा मागावा, माझ्या उतारावरती जे काही लोन आहे, जे काही कर्ज अगस्तीसाठी घेऊन दिलंय मी ते नील करावं. ही आत्ता वेळ का आली? मग त्यावेळेला तुम्हाला माहित होतं दरवर्षी संचालकांच्या नावावरती कर्ज घेतलं जातं, पन्नास पन्नास लाख रुपयाच्या बोजा चढवला जातो, कधी कधी भीती वाटत असेल तुम्हाला हे आपल्याला भरावं लागतं का काय?
नाही कसं आहे, कारखान्यात मी संचालक मंडळात यावं अशी खरंच माझी इच्छा नव्हती, कारण तसं अगस्तीचं संचालक म्हणजे हमाली काम आहे मला सांगतो, असं बोलू नये जाहीर, परंतु प्रचंड इथे कष्ट उपसावे लागतात. आजही आमचे चेअरमन व्हाईस चेअरमन आणि संचालक म्हणजे एकमताने आम्ही काम करतोय. निवडणुकीचा विषय आला त्यावेळेस सगळ्या समृद्धी मंडळाच्या त्या जे प्रमुख नेते होते गायकर साहेब किंवा बांगरे साहेब होते, त्यांनीच मला आग्रह केला की तुम्ही असावं याच्यामध्ये, तुम्ही समन्वय करणारी माणसं आहे, त्याच्यामध्ये माझी जात नाही पहिली किंवा ओबीसी असं नाही की तुम्ही एक समन्वयवादी नेते आहेत की आतापर्यंत संगमनेर अकोल्याचा सुद्धा मी संघर्ष होऊन दिला नाही. पिचड साहेबांनी थोरात साहेबांमध्ये वेगवेगळ्या प्रश्नात संघर्ष होऊन नाही दिला की समन्वय दोन्ही दोन्ही तालुक्यात जर समन्वय राहिला तर पाण्याचा प्रश्न आपला कॉमन आहे, दोन्ही कारखाने एकमताने राहिले तर ऊसाचा संघर्ष, आणि म्हणून समन्वयाची भूमिका माझी कायम असते. म्हणून मला ते आग्रह करून त्यांनी दोघांनी सांगितलं, अशोकराव नाही आहेत, त्यांची फार इच्छा होती की मी त्याच्यात समन्वय करणार म्हणून असावं. त्यामुळं उद्या आणि मग काही मंडळी सांगितलं बाबा मराठा समाजावर तुम्ही मोठे झालेत तर ठीक आहे, झालोय मान्य आहे मला, मोठे झालो, परंतु काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं काहीतरी योगदान असतंच ना, आम्ही तुमच्या सुखदुःखात प्रश्नांमध्ये चळवळीमध्ये आहे. त्यामुळे तसं त्यांनी बोलू नये मी बोलू नये. उद्या जर वाटलं समजा, म्हणून मी बोललो की कोणाला यायची इच्छा असेल माझ्या जागेवर एखाद्याला तर मी रिझाईन देतो आणि कोणाला घ्यावं. आता प्रश्न मला एज्युकेशनचा काढायचा नव्हता बरं का, परंतु तिथं सुद्धा आहे ना तसं काही फार ते नेतृत्वाचा विषय असतो तिथे, तो नेतृत्व जे आहे ना तालुक्याचं त्या त्यावेळी जे नेतृत्व करतं त्या त्या नेतृत्व आणि ते नॉमिनेशन असतं, ते ते इलेक्शन नाही आहे, म्हणजे एज्युकेशन संस्था इलेक्शन आहे, नॉमिनेशन आहे. मग नॉमिनेशन करताना नेतृत्वाला पूरक असणारी माणसं किंवा इतर पक्षांना पूरक असणारी माणसं ते नेतृत्व आणि विश्वस्त मंडळ ते नॉमिनेट करतात. तिथं काय मग आता ते त्यामुळे ते आमच्यासारखे कार्यकर्ते त्या निर्णय प्रक्रियेत नसतात कधी. त्याच्यामुळे शिक्षण संस्थांमध्ये सगळं सर्व घटक सामान्य साधे साधे घटक आले पाहिजे आणि निवडणुकीच्या राजकारणामध्ये छोटा वर्ग नाही होऊ शकत. याचं कारण असं संख्येने तो कमी असतो, किती नाही म्हटलं तरी लोकांच्या याच्यामध्ये ते येतं, आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या संख्येने जे जास्त असतात तर ती माणसं त्या निवडणुकीच्या राजकारणात येतात. पण नॉमिनेट करण्याचा जिथं विषय येतो नॉमिनेट करण्याचा, तर त्या नेतृत्वाने तो विचार केला पाहिजे या मताचा मी आहे. आणि राजकारणाची पदं किंवा याची तुमची दुसरी काही नोकऱ्या या त्या त्या याच्यावर मिळतील, आरक्षणावर किंवा मेरिटवर मिळतील. त्याहीपेक्षा मोठा हेतू जो आहे याच्यामध्ये की त्या वर्गाला जी सामाजिक प्रस प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, त्यांनी मुख्य प्रवाहात आलं पाहिजे सर्व समाजांच्या, हा याच्या मागचा मुख्य हेतू आहे.
नक्कीच. आपल्याबरोबर होते मीनानाथ पांडे, जे काही चार पाच दिवसांपासून अकोले तालुक्यामध्ये जो काही संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला आहे, जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा अनेक मुद्दे सोशल मीडियामध्ये पाहिले, माध्यमांमध्ये पाहिलेले आहेत आणि स्वतः मीनानाथ पांडे जॉगिंग करत असताना या ठिकाणी I T I ग्राउंडवरती त्यांना मी या ठिकाणी पाहिलं आणि लगेच सुरुवात केली. ते अगोदर नाहीच बोलत होते, त्यांनी त्यांची मतं पत्रकार परिषदेमध्ये देखील मांडलेले आहेत आणि सगळं म्हणणं आता अकोले तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत हे पोहोचलेलं आहे. मात्र ज्या काही चार पाच दिवसांपासून हे घडतं हे आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हा जो काही संघर्ष आहे हा आता कुठेतरी मिटला पाहिजे अशी भूमिका आता जे काही सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा दोन्ही समाजातील जे काही ज्येष्ठ नेते आहे या मंडळींकडून आता सुरू आहे. आणि एम एच टाइम्स मराठीच्या वतीने वतीने सुद्धा मी हेच आवाहन करतोय का हा संघर्ष आता कुठेतरी थांबला पाहिजे, आपण सगळे एक आहोत अशी भूमिका आता कुठेतरी तयार झाली पाहिजे. प्रतिनिधी अमोल पवारसह मी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.